नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात यावा. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणात नसतील सहभागी तर ते पहिल्या दिवसापासून का फरार झाले होते, असा प्रश्न शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर भैया यांनी उपस्थित केला आहे. ते माध्यमांशी संवाद साधत होते. खंडणी आणि हत्येच्या प्रकरणात कनेक्शन आहे, तपास करून दोषीवर कारवाई करावी, तसेच या प्रकरणातील सुनवाई होईपर्यंत नैतिकता दाखवून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, अशा प्रकारची मागणी संदीप भैया क्षीरसागर यांनी केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, त्यांची मागणी योग्य आहे का? धनंजय मुंडे राजीनामा देतील का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.